राज्याभिषेक. आपल्या शौर्याने आणि प्रचंड बुद्धिमत्तेचे मुघलांना पछाडून सोडणारे, अनेक भाषांवर प्रभुत्व तसेच शस्त्र आणि शास्त्राचे अमूल्य मेळ असणाऱ्या संभाजी राजांचा आजच्या दिवशी सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी राज्याभिषेक झाला. भाषेवरील प्रभुत्व. संभाजीराजांना फक्त सोळाव्या वर्षाच्या वयात सोळा भाषा येत होत्या. त्यामध्ये संस्कृत, इंग्रजी, पोर्तुगीज, ब्रिटिश, मुघल, डेक्कन याचाही समावेश होता. पहिला विजय. संभाजीराजे सोळा वर्षाचे असताना त्यांनी पहिले युद्ध रामनगर येथील जिंकले, ज्यात त्यांच्याकडे पासष्ट किलोची तलवार होती. चला तर मग संभाजीराजे यांच्या राज्याभिषेक दिनावर थोडीफारशी माहिती जाणून घेऊया. कोंढाण्यासाठी तानाजी गेला, घोडखिंडीसाठी समोर बाजी आला, महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्य रक्षक संभाजी झाला. राज्याभिषेक दिनानिमित्त श्री शंभूराजांना त्रिवार अभिवादन, त्रिवार अभिवादन. नमस्कार, मी informationlQueen तुमचे स्वागत करते माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. तर आज काय आहे माहिती आहे का तुम्हाला? तर आज आहे संभाजीराजे यांची राज्याभिषेक दिन. तर या दिवसावर मी तुम्हाला थोडीफारशी त्यांची माहिती सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया. संभाजी राजा राज्याभिषेक दिन. छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक आजच्याच दिवशी म्हणजे सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी झाला होता. छत्रपती संभाजी हे देखील पिता छत्रपती शिवाजींप्रमाणेच शौर्याचे आणि साहसचे प्रतीक होते. लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत युद्धभूमीवर राहून छत्रपती संभाजी युद्धकलेत पारंगत झाले होते. यामुळे छत्रपती संभाजी महाराजांनी मुघल सम्राट औरंगजेबासोबत सुमारे एकशे वीस युद्धे केली आणि प्रत्येक युद्धात औरंगजेबाला पराभवाला सामोरे जावे लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर सोळा जानेवारीला या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. छत्रपती संभाजीराजे यांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी पुरंदर दुर्ग पुणे येथे छत्रपती शिवाजी महाराजांची दुसरी पत्नी सईबाई यांच्या पोटी झाला. छत्रपती संभाजीराजे फक्त दोन वर्षाचे असताना त्यांच्या आईचे निधन झाले. त्यांचे संगोपन त्यांची आजी जिजाबाई यांनी केले. आजी जिजाबाईंनी संभाजीराजांमध्ये शौर्य आणि पराक्रमाची बीजे पेरली होती असे मानले जाते. सोळाशे ऐंशी मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांची तिसरी पत्नी सोयराबाई यांचा मुलगा राजाराम याला गादीवर बसवण्यात आले. त्यावेळी छत्रपती संभाजी महाराज हे पन्हाळ्यात कैद होते. राजारामाच्या राज्याभिषेकाची बातमी छत्रपती संभाजीराजे यांना मिळताच त्यांनी पन्हाळा किल्ल्याचा किल्लेदार मारून किल्ला ताब्यात घेतला. यानंतर अठरा जून सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती संभाजीने रायगड किल्लाही ताब्यात घेतला.
सोळा जानेवारी सोळाशे एक्क्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील रायगड किल्ल्यावर छत्रपती संभाजींचा भव्य राज्याभिषेक झाला. दुसरीकडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघल सम्राट औरंगजेबाला वाटले की तो आता रायगड किल्ला सहज काबीज करेल. पण रायगडाच्या सत्तेवर छत्रपती संभाजी महाराज बसताच औरंगजेबाने जेव्हा रायगडावर हल्ला केला तेव्हा तो छत्रपती संभाजींकडून पराभूत झाला. संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. वयाच्या दुसऱ्या वर्षी संभाजी यांच्या मातोश्रीचे निधन झाले. सईबाईच्या आकस्मिक निधनामुळे शंभूराजे लहानपणीच पोरके झाले. सईबाईच्या निधनानंतर जिजाऊंनी संभाजी महाराजांच्या पालनपोषणाकडे लक्ष दिले. जिजाऊंसोबत पुण्याजवळील कापूरहोळ येथील धाराऊ नावाची महिला बाल संभाजींचा सांभाळ केल्याचा उल्लेख आढळतो. पुढे सोयराबाईंनी सुद्धा संभाजी राजांचा सांभाळ केल्याचे इतिहासात उल्लेख आहे. संभाजी महाराज केवळ नऊ वर्षाचे असताना शिवरायांनी त्यांना आग्रा येथे नेले होते. शिवरायांची आग्र्यातील ऐतिहासिक सुटका झाल्यानंतर त्या बालवयात संभाजी महाराज एकट्या आग्राहून संकटांचा सामना करत परतले होते. शिवरायांनी संभाजीला लहान वयातच मोहिमांवर नेत असल्याने त्यांना लढ्यांचा अनुभव आला होता. वयाच्या चौदाव्या व पंधराव्या वर्षी शंभूराजांना काव्यलेखनाची आवड लागली. याच काळात ते संस्कृत भाषेतील पंडित बनले. बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ तर इतर भाषांतील तीन ग्रंथ संभाजीराजांनी पंधराव्या वर्षीच लिहिले. वयाच्या अठराव्या वर्षी ते युवराज बनले होते, तर वयाच्या तेवीसव्या वर्षी ते छत्रपती बनले. पुढे मोठ्या प्रमाणावर सैन्य आणि लवाजमा असूनही शंभूराजे औरंगजेबाच्या हाती लागत नव्हते. पण काही फितुरांनी दगा दिली आणि महाराजांना कैद केले. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा व्हिडिओ एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहिती सोबत. हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.